नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर आजच्या बिनजोड मैदानात पलताना दिसणार आहे का, किंवा 23 तारखेच्या मैदानात मथुरचा पैरा नक्की कोणासोबत आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज रविवार 19 मे रोजी जे बिनजोडच्या शर्यती आहेत तिथे आपला मथुर दिसणार आहे का? तर मित्रांनो, नाही, आज आपल्याला मथुर बिनजोडला दिसणार नाही. याचं कारण आहे, कालच आपला मथुरचा फेरा काढला होता. हा फेरा 23 तारखेच्या मैदानासाठी तयारीचा फेरा होता. तर मित्रांनो, आपल्याला मथुर आता डायरेक्ट 23 तारखेच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. म्हणजेच आज 19ला बिनजोडच्या मैदानात दिसणार नाही. तर मित्रांनो, वार गुरुवार दिनांक 23 मे रोजी कराड उत्तर केसरीचं भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मोठं मैदान होणार आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे 3 लाख रुपये, द्वितीय 2 लाख, तृतीय 1 लाख आणि चतुर्थ 75, पंचमला 50, षष्टमला 35, सप्तमला 25 अशी मित्रांनो मोठी बक्षीसं आहेत. महत्त्वाचं म्हणजे इथे गट पासला 4000 रुपये आहेत आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हला होणार आहे. या कराड उत्तर केसरी मैदानासाठी सगळे रथी महारथी येणार आहेत. त्यात आपला भारत केसरी मथुरसुद्धा 100% येणार आहे. तर मित्रांनो, 23 तारखेच्या ह्या उत्तर कराड केसरी मैदानासाठी मथुरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, मागील जी चर्चा होती लखनसोबत. तर मित्रांनो, लखन आणि मथुर हीच जोडी कराड केसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. सध्या तरी तुफान फॉर्ममध्ये असलेले, सध्या जे घाट गाजवतात ते दोन नंदी म्हणजे मथुर आणि लखन. मथुर आणि लखन हीच जोडी 23 तारखेला 100% पलताना दिसणार आहे. त्यामुळे ही जोडी बघताना खूप उत्सुकताच असणार आहे, कारण ही जोडी कशी पलते हे आपल्याला 23 तारखेलाच समजणार आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.